Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
महाराष्ट्र टुडेचे माहूरचे प्रतिनिधी राजू दराडे हे नुकतेच उत्तर प्रदेशातील प्रयागराज येथे सुरू असलेल्या सनातनीचे मोठे पर्व महाकुंभ मेळाव्यात प्रत्यक्ष भेट देऊन ते- तेथील व्यवस्था अद्भुत असून हा कुंभमेळा अविस्मरणीय आहे, ही त्यांची प्रतिक्रिया. तेथील काही दृश्य, भक्तिमय वातावरण, अफाट जनसमुदाय, आध्यात्मिक वातावरण आणि आपल्या कॅमेऱ्यात कैद केले आहे. त्यावर एक विशेष रिपोर्ट. त्यांच्यासोबत माहूर येथील नागोराव सुर्वे, अंबादास मुकटे, उत्तम डीलर, शंकर भालेराव, अमरसिंग चव्हाण, वसंत जाधव, सतीश सुर्वे, अशोक राठोड वानोडा आदी भाविक महाकुंभ मेळ्यात पहिल्या शाही स्नानासाठी प्रयागराज येथे गेले होते. तिथल्या अव्वल दर्जाच्या व्यवस्थेबाबत त्यांनी समाधान व्यक्त केले आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट राजू दराडे, प्रयागराज, उत्तर प्रदेश.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.